नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांना आता कंपन्या निवडायच्या राहिलेल्या आहेत, वेंडर निवडायचे राहिलेले आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना सतत वेंडर येऊन 5च मिनिटात जर गायब होतात त्यामुळे वेंडर निवडणं होत नाहीत, वेंडरला कोटा उपलब्ध नसल्यामुळे निवडणं होत नाहीत, अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी खुशखबर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. शेतकरी मित्रांनो, जी काय माहिती आहे ती माहिती म्हणजेच लवकरच जे काय पोर्टल आहे या पोर्टलवरती वेंडर ॲड होणार आहेत. आता सुरुवातीला थोडक्यात माहिती सांगतो, याच्यावरती 100% गॅरंटी मी देऊ शकत नाही, परंतु जे काही ओसवालचे वेंडर आहेत, ओसवालचे जिल्ह्याचे वेंडर जे आहेत, एका बीड जिल्ह्याच्या वेंडरकडून माहिती मिळालेली आहे की Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये 6 किंवा 7 तारीख म्हणजेच आज वेंडर ॲड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 5000 पंपाचा कोटा घेऊन ओसवाल पंप हा ॲड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पोर्टलवरती स्थायी सारखं चेक करत राहावे. आता त्यानंतर आपल्या शेतकरी मित्रांनो सर्वांना माहीत आहे, ज्या काही वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येत असतात या प्रत्येक कंपन्या 2000, 3000, 5000, कुणी 1000 अशा प्रकारचा कोटा घेऊन येतात. या कंपन्या या कमी कोटा घेऊन आल्यामुळे अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये शेतकरी भरपूर शेतकरी सिलेक्शनचे राहिल्यामुळे 5 ते 10 मिनिटांमध्ये या कंपन्याचे सिलेक्शन होऊन जाते व कोटा संपतो व उर्वरित शेतकऱ्यांना सिलेक्शन करता येत नाही. परंतु आता असे जे काही अडचणी आहेत, असे जे काही प्रॉब्लेम आहेत, त्यामुळेच जे काही महावितरणने किंवा सरकारने याच्यावर तोडगा म्हणून आता या पोर्टलवरती शेतकऱ्यांसाठी व 1 लाख पंपाचा जो काही कोटा आहे हा उपलब्ध करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या पोर्टलवरती एकूण 1 लाख पंपाचा कोटा येत्या काही दिवसातच ॲड होणार आहे. आता यामध्ये सुरुवातीसारख्या एकूण जशा सगळ्या कंपन्या लिस्टमध्ये आलेल्या होत्या तशाच प्रमाणामध्ये आता टोटल कंपन्या लिस्टमध्ये येण्याची देखील शक्यता आहे. यामध्ये आता ह्या ज्या काही कंपन्या येतील यांना भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोटा मिळण्याची शक्यता आहे. 5000, 10 ते 10,000 असा कोटा या कंपन्यांना मिळू शकतो. त्यामुळे आता जे काही राहिलेले सर्व शेतकरी आहेत, जे वेंडर निवडायचे राहिलेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांना आता कंपनी निवडता येणार आहे. व त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांची कंपनी निवडण्याआधी सर्वे झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना देखील एकतर त्यांच्या ॲटोमॅटिक सिलेक्शन होऊ शकते किंवा जर काही अजूनही बदल झाला तर त्यांना वेंडरचे ऑप्शन देखील येऊ शकते. आता हे कंपन्या कधी येणार किंवा कधी हा कोटा उपलब्ध होणार, तर जी काही माहिती आपल्याला मिळालेली आहे या माहितीनुसार अवघ्या 10, 15 ते 20 दिवसामध्येच हा 1 लाख पंपाचा जो काही कोटा आहे हा उपलब्ध होणार आहे. सर्व कंपन्या पुन्हा एकदा लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. त्यामुळे जे शेतकरी सिलेक्शन करायचे राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना आता कंपनी निवडता येणार आहे. आता तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल व चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण जेव्हा वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होतात तेव्हा आपल्या चॅनलद्वारे अपडेट दिले जाते, लवकरात लवकर शेतकऱ्यांना अपडेट दिले जाते, जेणेकरून शेतकऱ्याचे सिलेक्शन शेतकऱ्याला फास्ट करता येईल. त्यामुळे आत्ताच तुम्ही चॅनलला जॉईन व्हा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच कंपन्या आल्याची माहिती आम्ही तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर देण्याची प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.